हा माहिती आहे, म्हणलं बघूया काय बोलते. <laughs> कुठं काय केलंय, रेकॉर्डिंग चालू आहे. तर सर्वांनी तर खूप छान पद्धतीने इथं आणखीन हे पियू माव आहे, पियू मावने हा ड्रेस आणलेला आहे खूप छान पद्धतीनं. अं, हे आणखीन पिल्लूने, अं, पिल्लू तुझं पूर्ण नाव सांग
स्वराज मनोज नाईक.
आणि पिल्लू तुझं सांग.
शौर्य मनोज नाईक.
स्वराज आणि शौर्यनी हे मस्त टॉईज आणलेलं आहे. तर अं, हे एन्जॉय करत आहेत. तर त्याच्या पद्धतीनं वाव. ये पियू, आता राहू दे गोंधळ करायचा, आता जेवण करायचं मस्त, ठीक आहे. आता न- नंतर नंतर खेळू. हम्म. आणि दुर्वा इथे दुर्वा केकचा एन्जॉय करत आहे. तर दुर्वा हाय कर. वाव किती छान आहे दुर्वा. काढलं बरं असू दे. आता बाळा भरा त्यात, चला.
म्हणलं आरती आरती करून डायरेक्ट आलो.
कुठं बस माहिती का?
हा
इथं बस समोर तुला देते मी.
मंदिरात जेवत होता काय?
तर मित्रांनो, तर अ, शौर्य आणि स्वराज आणि दिव्या आणि मेन म्हणजे आपला प्रमुख पाहुणे अ, दुर्वा, आणखीन त्यात हे बर्थडे गर्ल इथे पनीरचा तुकडा उचलून, भले बर्थडे गर्ल हाय कर, पनीरचा तुकडा उचलून भातामध्ये टाकत आहे. तर अशा प्रकारे हे घरगुती अ, आमची पार्टी चालू आहे. तर आतमध्ये दोघ्या बहिणींची गडबड चालू आहे, अ, जेवण बनवण्याचं, आपलं जेवण वाढण्याचं, सर्व करण्याचं. तर याच्यामध्ये बघितलं जेवणामध्ये अशा पुऱ्या आहेत, आणखीन असं सिम्पलचं साधं घरचं जेवण आहे.